छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल, चिखली येथे भव्य मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न. संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलमध्ये सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन प्रतिमेस हार पुष्पगुच्छ अर्पण करून डॉक्टर प्रशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरास सुरुवात करण्यात आली. आजकालच्या धावपळीच्या जीवनात ग्रामीण भागात आपण आपल्या शरीराचे रोगनिदान तपासणी करत नसल्यामुळं अनेक वाईट प्रसंग आपल्या चिखलीतील लोकांमध्ये दुर्दैवी घटना घडल्या असून या धर्तीवर बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल इथं महाआरोग्य मोफत तपासणी शिबिराचं आयोजन केलं असून या दिवशी आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त बंधू भगिनींनी सहभाग घेऊन आपल्या शरीराची मोफत आरोग्य तपासणी करून घ्यावी, अशी संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी नम्र विनंती केली आहे. संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल चिखली आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू निदान शिबिर, सवलतीच्या दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, अत्यंत गरजू रुग्णांसाठी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत भव्य दंत तपासणी व सर्व दंत शस्त्रक्रियेवर 50% सवलत, मोफत बहिरेपणाची तपासणी, श्रवण यंत्रणेवर 20% सवलत, रक्त तपासणीवर 50% सवलत, एक्सरे 50% सवलत आयोजन करण्यात आलंय. सदर शिबिर बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपन्न झालं, अशी माहिती डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी दिली. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी केलं होतं. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी या शिबिरात आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत चव्हाण, डॉक्टर कुणाल राऊत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा निकम, डॉक्टर सुमया तांबोळी, डॉक्टर प्रीतम टाकळीकर यांच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडलं.